हो.
साहेब नमस्कार.
हा नमस्कार.
पत्रकार राहुल कोळी बोलतोय.
हा बोला की सर, नमस्कार.
हा नमस्कार. एक आपलं भातंब्रीचं काम होतं साहेब, त्या संबंधी प्रतिक्रिया पाहिजे.
हा बोला.
जे काय तुम्ही काम केलेलं आहे दलित वस्ती योजनेचं, काय तर किती लाखाचं काम होतं सर?
बर. हां. 4 लाखाचं काम होतं.
बरं, दर्जेदार काम झालेलं आहे का? त्याची MBCC वगैरे झालेली आहे का?
हो, दर्जेदार काम झालेलं आहे.
दर्जेदार झालेलं आहे, पण वस्तुस्थिती आम्ही पाहणी केली असता आम्हाला तसं दिसून आलेलं नाही. त्यात भरपूर प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे असं संबंधित तक्रारदार भरत अवसरे यांनी गट विकास अधिकारी यांच्याकडे पंचनाम्याद्वारे मागणी केलेली आहे.
बरोबर.
तर त्याबाबत काय प्रतिक्रिया आहे?
काय नाही, दर्जेदार काम झालेलं आहे, व्यवस्थित झालेलं आहे.
बर, दर्जेदार झालेलं आहे. कुणी हे केलेलं आहे कामाची पाहणी वगैरे? इंजिनियर कोण आहे MB बनवणारा?
गायकवाड साहेब आहेत, कपिल गायकवाड साहेब.
गायकवाड साहेब आहेत का? कधीपासून कधीपर्यंत कालावधीमध्ये ते काम पूर्ण करायचं होतं?
तर थोडं बघावं लागेल रेकॉर्डला सर.
अच्छा, बरं, त्याचे बिल निघालेले आहेत का सर?
हो सर.
सगळे बिल निघाले आहेत का?